नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर ऑफ पोस्ट किती आहेत, तसेच कोणत्या पदांसाठी काय रिक्वायर्ड एसेन्शियल क्वालिफिकेशन ठेवण्यात आलेली आहे आणि एकंदरीत अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वन बाय वन या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अर्थात या ठिकाणी ही जी काही पदभरती राबविण्यात येत असते राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत, अर्थात NHM under या ठिकाणी जी काही पदे भरण्यात येतात त्या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे तुमच्या मेरिट बेसवरती या ठिकाणी केलं जातं. आता यासाठी पहा, तुम्हाला मुदत देखील देण्यात आलेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेअंतर्गत सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यामार्फत पहा, तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठीची जी काही डेडलाईन देण्यात आलेली आहे ती दिनांक 29/7/2025पासून सुरुवात झालेली आहे आणि शेवटची जी तारीख आहे ते 20 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही सार्वजनिक आरोग्य विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, मांडली तलाव, तळमजला, भाईंदर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, बाय पोस्ट, पोस्टाने किंवा तुम्ही त्या ठिकाणी स्वतः जाऊन देखील हा अर्ज जो आहे तो दाखल करू शकता. ओके, सो 20 तारीख ही शेवट असणार आहे. केवळ ठोक मानधन बेसवरती तुमचं या ठिकाणी तुमची जी काही निवड आहे ते केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, जर तुम्ही या सेवेमध्ये 10 वर्ष कंप्लीट सेवा दिली तर तुम्हाला त्यानंतर परमनंट देखील केलं जातं. ओके, सो अर्ज स्वीकारण्याकरिता तुम्हाला पोस्टाने किंवा टपालने अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. रविवार, शनिवार तसेच सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून तुम्ही जे काही तुमचे अर्ज आहे ते त्या ठिकाणी पोच करायचे आहेत. ओके, सो याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अर्जाचा नमुना देखील डाउनलोड करून घेऊ शकता. आता पहा कोणती पदे भरण्यात येणार आहेत. क्ष-किरण तज्ज्ञ, ठीक आहे, सो रेडिओलॉजिस्ट हे पद आहे, त्यासाठी एक जागा भरण्यात येत आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांची ही जागा असणार आहे आणि प्रवर्गनिहाय पदसंख्या जी आहे ते एक जागा आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता MD in radiology or DMRD तुमचे एज्युकेशन असणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 75,000 रुपये पर मंथ तुम्हाला यासाठी मानधन दिलं जाईल. आणि प्रथम प्राधान्य पहा, जे काही अनुभव आवश्यक आहे, preference will be given to the experience person. जर तुम्हाला यामध्ये जर अनुभव असेल तर प्रथम प्राधान्य या ठिकाणी तुम्हाला दिलं जाईल. नंतरचे जे काही पद आहे बालरोग तज्ज्ञ, ओके, सो पेडिट्रिशियन हे पद आहे, त्यासाठी देखील या ठिकाणी खुला वर्गासाठी ही जागा आहे, एक जागा आहे. Required education qualification MD in paed किंवा DCH किंवा DNB तुमचं असणे आवश्यक आहे. ज्या उमेदवारांकडे अनुभव आहे त्यांना प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. 75,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी देखील मानधन दिलं जाणार आहे. नंतर सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ मायक्रोबायोलॉजिस्ट अर्थात MD हे पद आहे, त्यासाठी उच्चतम वयोमर्यादा देखील देण्यात आलेली आहे 69 वर्ष.
एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी आणि त्यासाठी essential qualification MD in microbiology असणे आवश्यक असणार आहे. परत एकदा जे काही प्राधान्य आहे ते ज्या अनुभव ज्यांच्याकडे आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. 75,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी हे पद आहे. फुल टाईम मेडिकल ऑफिसर याचे जवळपास आपण पाहिलं तर 12 पदे भरण्यात येत आहेत. कॅटेगरी वाईज वॅकन्सी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. Okay, so MBBS, MCH registration तुमचे असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. MBBS ज्यांच्याकडे डिग्री आहे आणि MCIचे जे काही रजिस्ट्रेशन तुम्हाला आवश्यक आहे MMCचं, ते अद्ययावत असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे आणि त्या पदासाठी तुम्हाला 60,000 रुपये पर मंथ मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे साथ रोग तज्ज्ञ. ओके, सो या पदाची देखील एक जागा भरण्यात येत आहे. यासाठी essential qualification MPH, MHA, MBA in health तुमचं असणे आवश्यक आहे. 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, दंत चिकित्सक अर्थात डेंटिस्ट हे पद भरण्यात येत आहे. खुल्या प्रवर्गासाठी जागा आहे, एक जागा भरण्यात येत आहे. त्यासाठी required essential qualification MDS without experience या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. जर तुमचं MDS झालेलं असेल आणि तुमच्याकडे अनुभव नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला घेतलं जाईल. आणि तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र स्टेट डेंटल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन आवश्यक असणार आहे. 2 वर्षाचं या ठिकाणी मिनिमम एक्सपिरियन्स जे आहे ते BDS ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे त्यांच्यासाठी आवश्यक असणार आहे. 30,000 रुपये पर मंथ या पदासाठी तुम्हाला मानधन देण्यात येणार आहे. ओके, सो नंतर सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक हे पद आहे. त्यासाठी जे काही एज लिमिट देण्यात आलेले आहे 18 ते 38 वर्ष आणि राखीव प्रवर्गातील जर तुम्ही कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला 18 ते 43 वर्ष वय एज क्रायटेरिया, एज लिमिट जे आहे ते देण्यात आलेले आहे. अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहे. त्यासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन पहा, स्टुडंट किंवा जे काही उमेदवार आहे ते having graduate in health science, BDS किंवा BHMS किंवा BHMS S BUM ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेले आहे किंवा nursing basic PD BSc किंवा B Pharm plus MPH, MHA, MBA in health care administration यामधून जर तुम्ही जर कंप्लीट केलेलं असेल तुमचं शिक्षण किंवा ग्रॅज्युएशन तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. 32,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल आणि जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य देखील या ठिकाणी या पदासाठी दिलं जाणार आहे. नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे परिचारिका हे पद महिला उमेदवारांसाठी या ठिकाणी हे संधी असते. तर परिचारिका या पदासाठी पहा 18 ते 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी एज लिमिट देण्यात आलेले आहे. राखीवसाठी 18 ते 43 वर्ष. टोटल जागा आहेत 6. विमुक्त जातीसाठी एक जागा आहे आणि जे काही शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे त्यासाठी 3 जागा आणि आर्थिक दुर्बल घटक अर्थात EWS प्रवर्गातील उमेदवारांसाठी 2 जागा. त्यासाठी इसेन्शियल जे काही क्वालिफिकेशन आहे ते BSc nursing किंवा GNM with having MNC registration तुमचे असणे आवश्यक असणार आहे. BSc nursing किंवा GNM ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी या पदासाठी, परिचारिका महिला या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन देखील दिलं जाईल. नंतर परिचारिका पुरुष हे देखील पद आहे, त्यासाठी दोन जागा भरण्यात येत आहे. अनुसूचित जातीसाठी एक आणि विमुक्त जाती अ साठी एक जागा. सेम क्वालिफिकेशन असणार आहे आणि 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, या पदासाठी तुमच्याकडे BSc complete तुम्ही केलेलं असायला पाहिजे आणि DMLT and paramedical काउन्सिलचे रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असणे आवश्यक आहे आणि 17,000 रुपये पर मंथ या पदासाठी देखील तुम्हाला मानधन दिलं जाईल. नंतर फार्मासिस्ट हे देखील पद आहे. औषध निर्माता या पदासाठी दोन जागा भरण्यात येत आहे. इतर मागास वर्ग यासाठी एक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी एक जागा. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता D Pharm with MPC, ठीक आहे. सो म्हणजे तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. 17,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. प्रसविका हे पद जे आहे ते सहा जागेकरिता या ठिकाणी भरण्यात येत आहे. विमुक्त जाती, सॉरी, विमाप्र यासाठी एक जागा, ज्यांनी शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी चार जागा आणि आर्थिक दुर्बल घटकसाठी एक जागा. त्यासाठी ANMचे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. ठीक आहे. प्रसविका यासाठी ANMचे कॅन्डिडेट महिला असेल ते या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात, मेल ऑर फिमेल. ठीक आहे. So ANM with MNC registration, फक्त तुमच्याकडे MNC registration अद्ययावत असणे हे आवश्यक असणार आहे. 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम NTEP पदभरती अंतर्गत कोणतं पद आहे पहा, औषध निर्माण अधिकारी. ओके, सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फार्मासिस्ट ऑफिसर हे पद आहे. एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यासाठी एसेन्शियल क्वालिफिकेशन डिग्री किंवा diploma in pharmacy from a recognised university with MPC registration तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. ओके, सो ही पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो. याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. इतरही पदे या ठिकाणी तुम्ही ज्या पदामध्ये फिट बसाल त्या पदाकरिता अर्ज तुम्ही दाखल करू शकता. आता अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी जी काही प्रोसिजर देण्यात आलेली आहे किंवा अर्जाचा नमुना जो देण्यात आलेला आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया, कशा पद्धतीने अर्ज फिलअप करायचा आहे ते. ओके, सो अर्ज फिलअप करण्याकरिता तुम्हाला काय करावं लागेल, झेरॉक्स सेंटरवर जायचं आहे, A4 साईजमध्ये प्रिंटआउट करून घ्यायचं आहे आणि त्यावरती स्वच्छ अक्षरामध्ये सुटसुटीतपणे जे काही तुमचे फुल डिटेल माहिती आहे ते अचूकपणे भरावायची आहे. ठीक आहे. सो माहिती भरल्यानंतर तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्या नमुना प्रमाणपत्रावरती किंवा जे काही अर्जाचा नमुना आहे त्यानंतर पाठीमागे सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला जोडावं लागणार आहे आणि बाय पोस्ट किंवा बाय त्या ठिकाणी सेल्फ त्या ऑफिसमध्ये जाऊन देखील अर्ज तुम्ही दाखल करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा लहान कुटुंबियाचं प्रतिज्ञापत्र. जर तुम्ही विवाहित असाल आणि जर तुम्हाला अपत्य असतील तर तुम्ही त्या अपत्यांची संख्या या ठिकाणी मेन्शन करून लिहायचं आहे. जर तुम्ही अविवाहित, ओके, सो अविवाहित असाल तर तुम्ही 00 असं लिहू शकता आणि जर विवाहित असाल तर तुम्हाला जे काही अपत्य असतील त्यांची संख्या या ठिकाणी मेन्शन करायचं आहे आणि हा मस्ट आहे, तो तुम्हाला फिलअप करून द्यावंच लागणार आहे. दोन्हीसाठी या ठिकाणी हा अनिवार्य असणार आहे. ओके, सो हा अर्जाचा नमुना आहे. यामध्ये तुमचे फोटो वगैरे पेस्ट करून सर्व माहिती मराठी आणि इंग्रजीमध्ये फिलअप करून या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती जी आहे अचूकपणे भरायचं आहे आणि दाखल करावायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण जाहिरात आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड, तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.